तर गाईज, आता आपण आलो नेरला महादेव बघण्याकरिता आणि आता जाऊ आपण वर पहाऱ्या पायऱ्या चढत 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 चढत. हे बघा, आपले दोन कपूत चालले, सुरुवात केला येणं जाण्यासाठी. डोंगर महादेव देवस्थान नेरला.
ते माझी मैत्रीण बसली आहे नर्स.
यांची याची मैत्रीण बसली आहे नर्स. ती मैत्रीण आहे का बचपनची? हे बघा, पूजे सामान विकते, गन्ने का ज्यूस. पण मी काय म्हणतो, हा, देवायला महादेवाला म्हणजे जागा भेटली नाही का खाली?
नाही.
हा.
नाही.
हो का? म्हणून येलो वर दिला नाही. त्यांना बी म्हणणं बरोबर, खाली लोकांचे झगडे बिगडे होतात ना जागेसाठी, म्हणून आपण एकदा राहू म्हणलं वर, नाही का? बघा, डोंगर महादेव देवस्थान नेरला. इथं कोणता देव आहे रे? चलो. हम्म
चप्पल काढतो यासाठीच तर म्हणलं होतं ताई.
चल चलो चलो गाइस, अपन जाएंगे अभी ऊपर. चलो, दौड़ दौड़ के जाएंगे. हे चला ना, कुठे आले का आपले? कोण राहिला का मागा? हे सोनल कुठे?
हो,
तू पायऱ्या मोज, किती पायऱ्या चढत असतात, ठीक आहे?
नाही
जा, मोजून ये पायऱ्या, जा मग सांग. हा, येतो मोज, मग इथून प्लस मायनस करतो बरोबर, ठीक आहे? चलो, इथे बहुत गर्दी वाटत आहे. कितीच्या गाव का गावाला आहे सांग.
लहान मुलगाच्या.
लहान मुलगायचा आहे का? आम्ही मोठ्या मुलगाचे आहोत. श्रीशंकर मुंगाडे. बघा, हे चालू चालू थकले बरं, तर इथं थांबले. विश्रांती घेतला का रे? बहुत थकले वाटते तुम्ही.
ज्यूस पिला दो मौसमी का.
अबे यार, तू आ गया का यार? रसनेचा पिला तो रसनेचा. नरेश सामंतेच्या पोरगी
हा, एक नंबर वाटते आता हा देवस्थान. हा,
येथे येऊन बहुत बढिया वाटत आहे. म्हणजे नरेशला फिलिंग सांग, त्याच्यापेक्षा चांगलं वाटत आहे का?
बड्या वाटत आहे, एक नंबर साईज. एक नंबर.
हो. अरे सोनल बघा, ते कुठे जाऊन चढली ना तिकडं. सोनल, मस्त कलरिंग बिलरिंग दिला आहे. बघा, लोक येत आहेत मस्त. आहा. आता आपण पोहोचलो वाटतं, अर्ध्यामध्ये पोहोचलो ना आपण. हो, शायद आपण आता अर्ध्यामध्ये पोहोचलो आपण. आता बस थोडशा दूर जाऊ, मग आपण एकदम पोहोचून जाऊ. आणि हा बघा, आपला घराकडचा पोरगा भेटला, बबल्या. काय म्हणते बबल्या? हा बया, खरंच भेटला का तू आम्हाला? कसा वाटत तुला आम्हाला भेटून?
भुल्ला आहे ती भुल्ला.
हा, अरे भाऊ, आपले नीती नीतू भाऊ भेटले बघा, जोडीने आले आपल्या फॅमिली सोबत.
पुरा फॅमिली पॅक आला आहे.
बोलला त्या.
हाच त्याचा पोरगा हो बरं. म्हणलं हा भुलला असाल आम्ही. झाला का पाहून मिळून?
हो, झाला का पाहून?
कसा वाटला का? व्यवस्था बरोबर आहे का?
नाही, आहे व्यवस्था, पण पाहण्यालायक तो जो झरा होता का नाही, तो पण पुरा बंद करून टाकला.
हा, बंद ठेवला का?
हम्म.
अरे
त्याच्या कारणानं पब्लिक थोडी कमी आहे यात्रेवर.
पब्लिक इकडे दिसली आम्हाला जास्त वाजता. आता आता आम्ही आलो किराडी महादेवावरून, हो, बालाजी किल्ला बघून.
हो का? आता तुम्ही तिकडं आता आंबोरा तो मोठा डगर काम आहे.
रात्री आंबोरा आंबोरा झाला का मग सीधा छावा पिक्चर पाहिले रात्री.
बरं आता.
म्हणजे आजचा टूर जो आहे पुरा बिजी शेड्यूल आहे आमचा. चलो मग उपर पर्यंत पोहोचलो आता आपण. रे या ना. हा कोण रे? होय भाई. तर आपण पोहोचलो आता एकदम आपल्या मेन ठिकाणावर, जिथं महादेव बसलेले आहेत, भोलेशंकर इथं बसलेले आहेत. त्यांच्याजवळ आपण आता पोहोचलो, त्यांना बघू. बघा असा आहे इथचा मंदिर, श्री बालाजी देवस्थान, डोंगर महादेव देवस्थान नेरला. हे देखो, इथं बसण्यासाठी लोकांना व्यवस्था केली आहे. आपण पोहोचलो आता इथं. एका साईडला चप्पल वगैरे काढून ठेवू. आपले सगळे सवंगडी आले आहेत. आता आपण जाऊन बघू अंदरमध्ये. हा चल चल, आता कुठची बेलपान. बघा इथं पिंडी, नंदी नंदी
मामी बेलपान बेलपान.
सोनल. हा, इकडे आहेत असले महादेव. अशा प्रकारे आहे वरचं मंदिर.
इथं आहे विहीर. ए, थांब. का टाकलेस? पैसे टाकलेस का? का वीस मागलीस ना? का वीस मागलीस? का का हा पेपर झाल्यावर पास. पेपर द्यायचा पहिले यायला पाहिजे तुले. हा पेपर द्यायचा पहिले यायला पाहिजे ना, मग बोलायला पाहिजे तुला. आता कसा? नाही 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 नाही. बघा एवढ्या पहाडीवर बघा एवढ्या पहाडीवर एक विहीर आहे आणि या विहिरीमध्ये बाराही मास पाणी असतो. इथला पाणी वगैरे आटत नाही. ही विहीर एवढ्या पहाडीवर आहे आणि या पहाडीवरला पाणी आटत नाही परत. बाराही महिने इथला पाणी असतं इथंच. हे बघा. तर गाईज आता आम्ही जाऊन आलो समोरचा इकडे एक मंदिर आहे बघा, त्या मंदिरावर जाऊन बघू आता आपण. अशा प्रकारे आपला नेरला देवस्थानचा डोंगर महादेव, तिकडं नारळ वगैरे फोडतात, पूजा वगैरे तिकडे केलं झाल्यावर. हे बघा इकडे नारळ वगैरे फोडले जातात, इकडे पूजा वगैरे केली जाते. आणि एक वर एक महादेव डोंगर आहे, चला तिथे जाऊन बघू. दादा चल. हा इकडे कोण बसले आहेत? हा कोणता देव आहे? हा इथून बघा व्ह्यू इथला. असा इथला डोंगर महादेव नेरल्याचा. चलो चला आता आपण जाऊ खाली. अबे, मजा वगैरे केली आता इकडं. चलो चलो गाइस, अपन जाएंगे अभी नीचे में, कुछ शॉपिंग वॉपिंग करेंगे, कुछ खा पी लेंगे, तो जाएंगे फिर अपने घर. उड्या मारत मारत जा बरं.
पायऱ्या बरोबर नाही.
हा काढून फोटोग्राफर.
काय घेवायचं?
तर गाईज, आता आपण पोहोचलो एकदम खाली येऊन आणि आता आपल्या व्हिडिओला करू इथंच येईन. व्हिडिओ कसा वाटला सांगाल तुम्ही पण कमेंट करून आणि इथं शेअर करायचा जवळपासच्या लोकांना, नेरला जवळच्या. ठीक आहे, बघा आता जाऊ राहिलो आपण आपल्या गाडीवर आणि निघू आपल्या गावाकडं. छान मस्त दुकान बाकान वगैरे लागले. टरबूज,
आजच्या दिवस आहे, उद्या पाहिजे तर काहीच नाही ते.
वाटरमेलन, उसमें वाटर कैसा मिलता है? मौसम्बी, संतरा.